पुढच्या बातमीकडे वळूया. वडिलांनीच नऊ वर्षाच्या मुलाची हत्या केली आहे. मुलगा अभ्यास करत नसल्यानं जीवच घेतलाय. बारामतीच्या होळमधील धक्कादायक घटना ही समोर येते आहे. भिंतीवर डोकं आपटून मुलाचा जागीच जीव गेलाय. मुलगा चक्कर येऊन पडल्याचा बनाव केला आणि आजीकडून हत्या लपवण्याचा प्रयत्न झालेला आहे. बारामतीतल्या होळमधील ही धक्कादायक घटना समोर येते. बारामतीतल्या होळमध्ये हा संपूर्ण घटनाक्रम घडलेला आहे. मुलगा अभ्यास करत नसल्यानं बापानं जीव घेतलेला आहे. वडिलांनीच नऊ वर्षाच्या मुलाची हत्या केलेली आहे आणि याचं कारण म्हणजे मुलगा अभ्यास करत नसल्यानं मुलाचा जीव घेतलेला आहे. बारामतीच्या होळमधील ही धक्कादायक घटना आहे. भिंतीवर डोकं आपटून मुलाचा जागीच जीव गेलेला आहे. मुलगा चक्कर येऊन पडल्यानं बनाव करण्यात आला आणि आजीकडून हत्या लपवण्याचा प्रयत्न झालाय.
आम्ही त्या जेव्हा पी एम झाल्यानंतर त्यांचे अंत्यसंस्कार होऊ दिले तेव्हा आम्ही त्याचे वडील, ज्या नऊ वर्षीय मुलगा पियुष विजय भंडारकर, त्याचे वडील विजय गणेश भंडारकर यांना ताब्यात घेतला असता तिथे चौकशी केली असता त्यांनी त्याची कबुली दिली की रागाच्या भरात तो मुलगा अभ्यास करत नाही, घरामध्ये उलटं बोलतो आणि दिवसभर आणि रात्रीसुद्धा बाहेर फिरत बसतो. या राग मनात धरून त्यांनी त्या मुलाला धक्का दिला, तो मुलगा खाली पडला, डोक्यावर आपटला. त्यानंतर स्वतः गळा दाबून त्यांनी त्याचा खून केलेला आहे.